सोबतच बऱ्याच लोकांना थंडीमध्ये दारू, अल्कोहोल, बियर का वाईन, अजून काय काय घेण्याची पद्धत असते. बरेच डॉक्टर देखील सांगतात हिवाळ्यामध्ये थोडी भे थोडीफार घ्या. त्याचं कारण असं आहे की ते डॉक्टर स्वतः दारू पित असतात, म्हणून ते तुम्हाला सांगतात की थोडी घेतली तरी काय होत नाही. पण दारू हा असा पदार्थ आहे ज्याच्यामुळं आतापर्यंत कुणाचं चांगलं झालं नाही, ज्यांचं झालंय त्यांचं सगळ्यांचं वाईटच झालंय, हे नेहमी तुम्हाला मी सांगत असतो. त्यामुळे दारूचा एक घोट सुद्धा, एक थेंब सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या पोटामध्ये नाही जा गेला पाहिजे. कारण दारू तुमचा, तुमच्या कुटुंबाचा कधी काटा काढेल हे सांगू शकत नाही. याची उदाहरणं तुम्ही आजूबाजूला बघितलीच असतील. तुमचं किती स्वतःवर कंट्रोल असू द्या, जे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही ते अजिबात घ्यायचं नाही. म्हणून माझी प्रामाणिक तळमळीनं तुम्हाला विनंती आहे की दारू तुम्ही कुठल्याही सीझन असू द्या, हिवाळा तर नाहीच नाही पण बाकीच्या सीझनमध्ये सुद्धा अजिबात घेऊ नका. कारण जेव्हा तुम्ही दारू पिता तेव्हा तुमचा रक्तदाब खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो, नाडीचा ठोका असा दणदण दण वाजायला लागतो, हृदयावर लोड येतो, मेंदूवर लोड येतो. अशा वेळेला तुम्हाला हृदयविकाराचा झटका किंवा तुम्हाला ब्रेन स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिसचा धोका येण्याची शक्यता देखील खूप पटीनं वाढते.